चटपटीत असं आवळ्याचं लोणचं लहान मुलं पण मस्त आवडीने हे लोणचं खातील. हे खूप छान लागतं. नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आवळ्याचं लोणचं बनवणार आहोत. त्यासाठी पहा मी ते छोटे आवळे धुवून घेतलेले आहेत. हे तुम्ही मिठाच्या पाण्यात टाकलेत ना तरी वर्षभर मस्त राहतात ते. आपण असे आजारी वगैरे पडलो ना तर एखाद दोन तुम्ही खाल्लं तर तोंडाला चांगली चव पण येते. तर आज आपण याचं चटपटीत असं लोणचं बनवणार आहोत. तर आता मी पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल थोडं गरम झालं की मग आपण त्यामध्ये राई टाकणार आहोत. आता राई थोडी तडतडू देऊया. त्यानंतर आपण यामध्ये जिरं टाकणार आहोत. आता आपण यामध्ये मसाले आधी नाही टाकणार आहोत, कारण मसाले आधी टाकले ना तर ते थोडे करपू शकतात. आपण यामध्ये आवळे टाकणार आहोत. आधी एक 2-3 मिनिट परतवणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये हिंग टाकणार आहोत. त्यानंतर हळद टाकणार आहोत. आणि आता मी आपला घरगुती मसाला टाकणार आहे. तुम्ही त्याबद्दल लाल तिखट टाकलं तरी काहीच हरकत नाही. मी ते झणझणीत आगरी पद्धतीने बनवलेला घरगुती मसाला टाकते आहे. या मसाल्याचा रंग, चव खूप छान येते. मी याची व्हिडिओ पण अपलोड केलेली आहे आपल्या चॅनलवर, तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आपला मसाला बनवलेला आहे. चव खूप छान येते याची. आता एक 2-3 मिनिट आपल्याला परतवायचं आहे. आपल्याला यामध्ये पाणी नाही टाकायचं. आता आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता यामध्ये मी गूळ टाकणार आहे. तुम्ही त्याबदली साखर टाकली तरी काहीच हरकत नाही, पण गुळाची चव आपल्या या चटपटीत लोणच्याला खूप छान येते. लक्षात घ्या, आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा. आता मी इथे 1 वाटी गूळ घेते. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती गोड लोणचं हवंय त्याप्रमाणे. आपण इथे आंबट गोड असं चटपटीत लोणचं बनवतोय. आता आपल्याला गूळ चांगला विरघळवायचा आहे.
उन्हाळ्यामध्ये असे बरेच प्रकार आपण चटपटीत लोणच्याचे बनवतो आणि लहान मुलांना सुट्टी असते, त्याच्यामुळे त्यांना पण आवडतं असं चटपटीत लोणचं बनवलेलं. आता हे बघू शकता, आपलं गूळ विरघळत आलेला आहे. आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि आता आपण 3-4 मिनिटांने आपण चेक करणार आहोत. आता एक 5-6 मिनिट झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपला गूळ चांगला विरघळलेला आहे, गुळाचं पाणी झालेलं आहे. आता आपल्याला यावर झाकण न ठेवता असंच शिजवायचं आहे. आपला गुळाचा पाक चांगला दाटसर होईपर्यंत शिजवायचा आहे. गुळाचा पाक हा आपल्या आवळ्यामध्ये चांगला जिरेपर्यंत आपल्याला शिजवायचा आहे. म्हणजे हा पाक आवळ्यामध्ये चांगला जिरला ना की चव खूप छान लागते आवळ्याची. आपल्याला हे दाटसर होईपर्यंत असं शिजवायचं आहे. आता थोडा वेळ तुम्ही गॅस थोडा जास्त मोठा केलात तरी काहीच हरकत नाही. तुम्ही बघू शकता आपला गूळ आता चांगला दाटसर होत आलेला आहे. आणखीन एक 2-3 मिनिट आपण शिजवणार आहोत. मस्त जिरतोय आपला आवळाचं, आपलं चटपटीत असं आवळ्याचं लोणचं इथे मस्त तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.